नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्लॉगमध्ये. आज आपण जात आहोत Maharashtra तील अत्यंत पवित्र असलेल्या 12 ज्योतिर्लिंगापैकी 8वे ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला. Nashik पासून अगदी जवळ, शांत आणि निसर्गरम्य ठिकाण. चला तर मग सुरुवात करूया आजच्या प्रवासाला. पण त्याआधी ShrasanVlogs या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही मुंबईहून रात्री 1 वाजता कारने NH 160 महामार्गावरून प्रवास सुरू केला. रात्री रस्त्यावरची शांतता, बाजूचा निसर्ग आणि मुंबईच्या गडबडीपासून पूर्ण वेगळं जग. सुमारे 3 ते 3.5 तास आम्ही Nashik मध्ये पोहोचायला लागला. Nashik शहरातून त्र्यंबकेश्वरचं अंतर जवळपास 30 ते 35 किलोमीटर आहे. हा संपूर्ण रस्ता पर्वतरांगातून जातो. रस्त्याने जाताना हिरवेगार डोंगर, धुके आणि शांत हवा एकदम मन प्रसन्न करणारी वाटते. पण आम्ही रात्री गेलो त्यामुळे धुके खूप होते आणि थंडीही फार होती. आणि शेवटी आम्ही 4:30ला त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगला पोहोचलो. ही जागा पाहताच मनात एक वेगळाच अनुभव येतो. येथे भगवान शिवांचे त्रिमुखी लिंग आहे, जे अत्यंत दुर्मिळ मानले जाते. त्र्यंबकेश्वर मंदिराचा इतिहास अत्यंत प्राचीन आहे. श्रीनगर शैलीतील दगडी बांधकाम, विशाल कळश आणि मंदिराभोवतीचा परिसर सगळं मिळून इथली ऊर्जा खूप सकारात्मक वाटते. मंदिराच्या बाजूलाच धर्मशाळा, प्रायव्हेट रूम्स ह्याची सोय आहे. आम्ही तिकडेच एक रूम घेऊन थोडे फ्रेश झालो आणि 5:30 वाजता मंदिर उघडले तेव्हा लाईनमध्ये उभं राहिलो. पण मंदिर उघडण्याच्या आधीच फार गर्दी होती आणि लाईनही लागलेल्या होत्या. रविवार असल्याने गर्दी वाढतही चालली होती. आम्ही वीकेंडमध्ये गेल्यामुळे आम्हाला जास्ती गर्दी मिळाली. मंदिरात दर्शन घेताना एकदम दिव्य शांतता अनुभवायला मिळाली. फोटोग्राफी मंदिराच्या आत बंद असल्यामुळे मी तुम्हाला बाहेरूनच दर्शन दाखवत आहे. मंदिरातील वातावरण, मंत्रोच्चार आणि सकारात्मक ऊर्जा खूप सुंदर अनुभव मिळाला. येथे भगवान शिवांच्या त्रिमुखी ज्योतिर्लिंगाचे दर्शन होते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांचे प्रतीक असलेले हे रूप भारतात अत्यंत दुर्मिळ आहे. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाबरोबरच येथून गोदावरी नदीचा उगमही पाहायला मिळतो. इथल्या ब्रह्मगिरी पर्वतावरून गोदावरीचा आरंभ होतो. मंदिरापासून अगदी जवळ असलेले Kushavart Kund हे गोदावरी नदीचं अधिकृत उगमस्थान मानलं जातं.
पौराणिक कथेनुसार गौतम ऋषींच्या आश्रमाजवळ दुष्काळामुळे लोक त्रस्त होते, तेव्हा भगवान शिवांनी त्यांच्या तपस्येने प्रसन्न होऊन या ठिकाणी गोदावरी नदीचा प्रवाह प्रकट केला. जेथून हा प्रवाह सुरू झाला ते ठिकाण म्हणजे Kushavart Kund. हे कुंड दगडी बांधकामात सुंदरपणे तयार केलेले आहे. चौकोनी आकाराचे तलावासारखे कुंड, सुंदर पायऱ्या, संपूर्ण सुरक्षित परिसर आणि शांत वातावरण हे ठिकाण दिव्य ऊर्जेचे वाटते. अनेक लोक येथे स्नान करतात, कारण हे पवित्र मानले जाते. तर आजचा trimbakeshwar jyotirlinga आणि कुशावर्त कुंडाचा प्रवास इथेच संपतो. पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्रह्मगिरी पर्वतावरील गोदावरीच्या खऱ्या उगमस्थानाची सौंदर्य दृष्टी दाखवणार आहे, तेव्हा नक्की पहा. हा होता आजचा त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचा प्रवास. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. पुढच्या व्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत स्टे ट्यून. आणि हो, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया.